पुण्यातील कुंडमळा पूल दुर्घटनेसाठी चौकशी समिती गठीत, 6 जणांच्या नेतृत्वात तपास होणार. 15 दिवसात चौकशी अहवाल pune जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडे सादर केला जाईल. पुण्यातल्या पूल दुर्घटनेनंतर सार्वजनिक बांधकाम विभाग अलर्टवर. मंत्री shivendraraje bhosale यांच्या उपस्थितीत विभागाची महत्त्वपूर्ण बैठक. राज्यातील पुलांच्या स्ट्रक्चरल ऑडिटवरती चर्चा होणार. राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयात बैठक. कुंडमळा पूल दुर्घटनेनंतर सगळ्या पुलांचं ऑडिट करण्यासंदर्भात निर्णय होण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री शिंदेंची शिवसेनेच्या मंत्र्यांसोबत मुक्तागिरी बंगल्यावरती रात्री तातडीची बैठक. शिवसेनेचा वर्धापन दिन आणि राज्यातील इतर घडामोडींच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला विशेष महत्त्व. शिवसेना वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर आज शिंदेंच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक. विभाग प्रमुख, विभाग संघटक आणि शाखा प्रमुखांना श्रीकांत शिंदे मार्गदर्शन करणार. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेकडून विविध ठिकाणी मेळाव्यांचं आयोजन. आज संध्याकाळी लढा आपल्या मुंबईचा अंतर्गत लाला लजपतराय महाविद्यालयामध्ये मेळावा. ठाकरेंच्या सेनेतून हकालपट्टी केलेले सुधाकर बडगुजर आज भाजपात प्रवेश करणार. बडगुजर माजी नगरसेवकांसह भाजपमध्ये प्रवेश करणार. विधानसभेपूर्वी शरद पवार पक्षात गेलेले अजित गव्हाणे आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. गव्हाणेंसह 15 ते 16 माजी नगरसेवकही अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार. शरद पवार पक्षाच्या आमदारांना सत्तेजवळ यायचंय, मंत्री जयकुमार गोरेंचं वक्तव्य. हे आमदार आमच्याजवळ मनमोकळं करतात, गोरेंचा दावा. भरत गोगावलेंकडून बगलामुखी पुजारी आणून अघोरी पूजा, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वसंत मोरेंचा भरत गोगावलेंवर आरोप, तर गोगावलेंकडून आरोपांचं खंडन. भंडारा जिल्हा दुग्ध संघाची 28 जूनला निवडणूक उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी 27 उमेदवारांनी त्यांचे नामांकन अर्ज मागे घेतले. त्यामुळे आता 12 संचालक पदांसाठी 25 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गुणरत्न सदावर्ते यांची एसटी कर्मचारी बँकेतील सत्ता संपुष्टात. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये 11 विरुद्ध 8 असा निर्णय. शिवशाहू पॅनलकडे 11 तर सदावर्तेंच्या बाजूने 8 संचालक राहिले. भंडाऱ्यामध्ये नाना पटोले आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या नरेंद्र भोंडेकरांचं मनोमिलन. भंडारा जिल्हा दूध संघाच्या निवडणुकीमध्ये congress ची शिंदेंच्या शिवसेनेसोबत युती. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात जेवढा पैसा आलाय तो कधीच आला नाही, तरी पण लोक म्हणतात की आमची पोरं सांभाळा, आता मोदींनी संस्कार पण करायचे का? राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांचं नांदेडमध्ये वक्तव्य. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सुरक्षेसाठी असलेल्या SPU गाडीची ढकलून चालू करण्याची नामुष्की. ajit pawar बारामती दौऱ्यावर असताना हा प्रकार घडलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज बीडच्या विशेष जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी. आरोपींच्या वकिलांना डिजिटल एव्हिडन्स देण्यासंदर्भात न्यायालय निर्णय देण्याची शक्यता.
इम्तियाज जलील यांच्या विरोधात दाखल झालेल्या अॅट्रॉसिटी गुन्ह्याचा पोलिसांकडून तपास. पत्रकार परिषदेदरम्यान भावना दुखावणारा शब्द वापरल्याचा जलील यांच्यावरती आरोप. कोल्हापूर शहराची हद्दवाढ करण्याचा सरकारनं घाट घातल्यास पालिका निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकणार, 20 गावांचा इशारा. जळगाव एरंडोलचे माजी नगराध्यक्ष दशरथ महाजन रस्त्यावर गंभीर जखमी अवस्थेत आढळले. गावकऱ्यांनी त्यांना तातडीनं खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून त्यांच्याशी घातपात झाल्याचा कुटुंबियांना संशय. आषाढी एकादशीच्या महापूजेला निमंत्रण देण्याकरता मंदिर समितीचे 6 अध्यक्ष आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. गहिनीनाथ महाराज औसेकर आणि सदस्य आज मुंबईमध्ये येणार. यंदाही वारकऱ्यांना टोलमाफी. 10 मानाच्या पालख्या जाणाऱ्या मार्गांवरती टोलमाफीचा सरकारचा महत्त्वाचा निर्णय. 18 जून ते 10 जुलै दरम्यान जड आणि हलक्या वाहनांना टोलमाफीचा फायदा मिळणार. साताऱ्यामध्ये 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन. संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी सार्वजनिक बांधकाम मंत्री shivendraraje bhosale यांची एकमतानं निवड. उद्योगपती अनंत अंबानींनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. भेटीचं कारण अद्याप अस्पष्ट. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी ही भेट झाली आहे. आषाढीपूर्वी पंढरपूरच्या चंद्रभागेवर असलेल्या ब्रिटिशकालीन दगडी पुलावर कठडे उभारा. इंद्रायणीसारखी दुर्घटना टाळण्यासाठी ही मागणी केली जाते. भंडाऱ्याच्या वैनगंगा नदीवरील इंग्रजकालीन पुलावरून जीवघेणी वाहतूक. प्रशासनानं वाहतुकीसाठी बंद केलेला पूल नागरिकांनी पुन्हा सुरू केला. प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. मुंबईतल्या अंधेरी पूर्वेतील मरोळ पाईपलाईन परिसरामध्ये इमारतीचं बांधकाम सुरू असताना मातीखाली दबून एकाचा मृत्यू. लीला बिझनेस पार्क फेज 2 या नवीन इमारतीचं बांधकाम सध्या सुरू आहे. राज्यामध्ये कोरोनाचे 34 नवे रुग्ण तर मुंबईमध्ये 12 नव्या रुग्णांची नोंद, एकाचा मृत्यू. ठाण्यातील काही भागात बुधवार आणि गुरुवार पाणीपुरवठा बंद राहणार. दुरुस्तीच्या कामासाठी शटडाऊन. पश्चिम रेल्वेची ज्येष्ठ नागरिकांना नवी व्यवस्था. ज्येष्ठ नागरिकांसाठी पश्चिम रेल्वेकडून स्वतंत्र रेल्वे डबा तयार करण्यात येणार. MHT CET PCM परीक्षेचा निकाल जाहीर. 22 विद्यार्थ्यांना 100 पर्सेंटाईल गुण, तर PCBचा निकाल आज जाहीर होणार. विरारमध्ये 1 कोटी बांबू लागवड उपक्रम. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते बांबूचे वृक्ष लावून उद्घाटन. यातून पर्यावरण रक्षणाचा प्रेरणादायी संदेश. बुलढाण्याच्या मेहकरमधील अनेक गावात हाताला भेगा पडण्याचा प्रकार हा एक प्रकारचा चर्मरोग असल्याची आरोग्य अधिकाऱ्यांची माहिती. आदिवासी रोजंदारी वर्ग 3 आणि 4 कर्मचाऱ्यांचं आंदोलन. आदिवासी मंत्री अशोक उईकेंनी आंदोलकांची भेट घेतली. आंदोलन मागे घेत बिराड मोर्चा सुरू ठेवण्यावर आंदोलक ठाम. वर्ध्याच्या शिरपूरमध्ये ट्रक आणि दुचाकीचा अपघात. अपघातामध्ये अलीपूर येथील 2 युवकांचा जागीच मृत्यू. नाशिकच्या उपनगर नाका सिग्नल इथे बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात. बसची झाडाला जोरदार धडक. धडकेमध्ये दोघांचा मृत्यू तर 5 जण जखमी. धाराशिवच्या उमरगामध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी 2 विद्यार्थिनींना टेम्पोची धडक. दोघीही गंभीर जखमी झाल्या असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
राजा रघुवंशीच्या हत्येमध्ये वापरलेल्या शस्त्राचे फोटो समोर. या शस्त्रानं राजावर अनेक हल्ले केले. पहिला हल्ला आरोपी विशालनं केल्याची माहिती. रॉबर्ट वाड्रा यांना चौकशीसाठी समन्स. संजय भंडारी प्रकरणामध्ये समन्स जारी. यापूर्वीही ईडीकडून आलेल्या समन्सना वाड्रांनी प्रतिसाद दिला नव्हता. एअर इंडियाच्या माजी कर्मचाऱ्याचा विमान अपघातासंदर्भात मोठा गौप्यस्फोट. दोन्ही इंजिन एकाच वेळी निकामी होणं म्हणजे निष्काळजीपणा, प्रवाशांच्या सुरक्षिततेशी तडजोड करण्यात आली. एका मुलाखतीमध्ये कॅप्टन हल्दर यांचा आरोप. एअर इंडियामध्ये सुरक्षा तपासणीची जबाबदारी अपात्र लोकांना दिली जाते. एअर इंडिया नफा मिळवण्यासाठी पैसे वाचवून प्रवाशांचे जीव धोक्यात घालतं. एअर इंडियाच्या माजी कर्मचाऱ्याचा गंभीर आरोप. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृतांचे डीएनए मॅच करण्याचं काम अजूनही सुरू. आतापर्यंत 119 मृतांचे कुटुंबियांसोबत डीएनए जुळले, तर 76 मृतदेह कुटुंबियांकडे सुपूर्द. अहमदाबाद विमानातील दुर्घटनेमधील सिनियर क्रू असलेल्या मुलुंडच्या श्रद्धा धवन यांच्यावर काल रात्री उशिरा अंत्यसंस्कार. यावेळी परिसरातल्या नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. केदारनाथमध्ये आजपासून हेलिकॉप्टर सेवा पुन्हा सुरू. उत्तराखंड नागरी विमान वाहतूक विकास प्राधिकरणाची माहिती. हेलिकॉप्टर अपघातानंतर विमानसेवा बंद करण्यात आली होती. रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र मंदिराच्या तटबंदीच्या बांधकामाला गती. तटबंदी आयताकृती असून त्याची रुंदी 14 फूट आणि लांबी 732 मीटर असेल. तेहरानमधील इराणी सरकारी प्रशासक IRIBच्या स्टुडिओ आणि कार्यालयांवर इस्रायली हवाई दलाकडून हल्ले. इराण स्टेट ब्रॉडकास्टवरती हल्ला करण्यात आलाय. गाझामध्ये पुन्हा नरसंहार. इस्रायली सैन्यांकडून गाझाच्या अन्न वितरण केंद्रावर गोळीबार. 38 पॅलेस्टिनी ठार तर अनेक जण जखमी. इस्रायल आणि इराणमधील युद्धाचा व्हिडिओ समोर. अवघ्या 1.5 मिनिटांच्या या व्हिडिओमध्ये 100हून अधिक क्षेपणास्त्र दिसली. इस्रायलवरील क्षेपणास्त्र हल्ला विमानातून रेकॉर्ड करण्यात आलाय. इस्रायलकडून इराणच्या सरकारी चॅनल आणि इतर इमारतींना लक्ष्य केल्यानंतर राजधानी तेहरानसह इराणमध्ये लोक भयभीत. सुरक्षित स्थळी जाण्यासाठी ते निघाले, पण अनेक ठिकाणी ट्रॅफिक जामचा त्यांना सामना करावा लागला. इराणनं अण्वस्त्र विकास न करता अणुकरारावर सही करावी यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दबाव. हे युद्ध इराण जिंकणार नाही, त्यामुळे उशीर होण्यापूर्वीच इराणनं चर्चेसाठी यावं, ट्रम्प यांचं आवाहन. इराणची राजधानी तेहरानमधल्या लोकांनी तातडीनं शहर सोडून जावं, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं आवाहन. इस्रायलसोबतच्या संघर्षात अणुयुद्धाचा धोकाही डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून व्यक्त. इराण इस्रायलच्या परिस्थितीवरती भारतीय दूतावासाचं लक्ष, भारतीय विद्यार्थ्यांच्या संपर्कात असल्याची परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. इराण आणि इस्रायलनं संघर्ष थांबवावा, G7 देशांच्या गटाचं आवाहन. एक संयुक्त निवेदन प्रसिद्ध करून संघर्ष थांबवण्याचं आवाहन, मात्र यात डोनाल्ड ट्रम्प यांचा सहभाग नाही. कच्च्या तेलाचे भाव गगनाला भिडण्याची शक्यता. इराण इस्रायल युद्धामुळे दर $300 वर जाण्याचा अंदाज.
लॅरी एलिसन बनले जगातले दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती. एलिसन यांची एकूण संपत्ती 258.8 अरब डॉलर्स. भारताच्या मोठ्या खेळाडूंना आपल्याला निवृत्तीचा सल्ला दिला. करुण नायरचा इंग्लंड कसोटीपूर्वी मोठा खुलासा.